नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काही लोक खूप मेहनत करतात पण मेहनतीप्रमाणे त्यांना पैसे भेटत नाही किंवा बिझनेस करतात पण त्यांचे पैसे बिझनेसमध्ये अडकलेले असतात किंवा ते पैसे त्यांना वेळेत भेटत नाही आणि त्यांच्याबरोबर हा प्रॉब्लेम खूप वर्षापासून चाललेला असतो. अशी परिस्थिती जर आपल्यावर आलेली असेल तर अशा वेळेला काय उपाय करायचा आहे आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्याबरोबर अशी परिस्थिती आली असेल तर आपल्याला अशा वेळेला पितरांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आपल्याला अमावस्येच्या दिवशी पाण्यामध्ये गंगाजल किंवा कोणत्याही पवित्र नदीचं पाणी घालून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या बाल्कनीतून किंवा टेरेसमधून किंवा गार्डनमधून एका तांब्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ घालून सूर्याला अर्घ द्यायचा आहे पितरांच्या नावाने. अर्घ देताना पितरांना आपल्यावर आशीर्वाद ठेवण्यास सांगायचं आहे. आपल्याला हा उपाय दर अमावस्याला करायचा आहे, कारण अमावस्या हा दिवस पितरांसाठी असतो. जेव्हा आपल्यावर पितरांचा आशीर्वाद असतो तेव्हा कितीही समस्या येऊ देत अशी व्यक्ती हार मानत नाही, कारण हा उपाय त्या प्रॉब्लेमबरोबर लढण्यासाठी आपल्याला सक्षम बनवतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.